एस एम हायस्कूलचा स्तुत्य उपक्रम भोंगा. शैक्षणिक मंडळ मालगाव संचलित एस एम हायस्कूल आणि सर्व शाळातील विद्यार्थ्यांच्या अभ्यासाला पोषक उपक्रम भोंगा सुरू करण्यात आला आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून जनजागृती करून पाचवी ते आठवीच्या पालकांची मीटिंग घेतली. रात्री सात ते नऊ ही वेळ मुलांच्या अभ्यासासाठी राखीव ठेवून पहाटे पाच वाजता भोंगा वाजवण्यात येत आहे. भोंगा वाजल्यानंतर टी व्ही आणि मोबाईल बंद करण्यात येत आहेत. मुले अभ्यासाला बसत आहेत. ज्येष्ठ नागरिक आणि तरुण पहाटे व्यायामाला जात आहेत. शेतमजूर कामगारांना उपयोग होत आहे. त्यामुळे सदर उपक्रमाचे कौतुक होत आहे. सर्व माजी विद्यार्थ्यांच्या सहयोगातून आणि संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार पाटील, चेअरमन बाबासाहेब बरगाले यांच्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांच्या अभ्यासाला पूरक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळे पालकवर्ग खुश होऊन सदर शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन कमिटीचे अभिनंदन करीत आहेत. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
नमस्कार, Sangli digital news सर्वांचे स्वागत आहे. आपण आहोत S M high school junior college Malgaon या ठिकाणी. तर या ठिकाणी जो काही शाळेवरती भोंगा बसवलेला आहे या भोंगाबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. आपल्याबरोबर जोडत आहेत S M high school junior college मालगावचे मुख्याध्यापक कोष्टी सर आणि त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार सर, Sangli digital news तुमचे स्वागत आहे. तर या ठिकाणी जो काही शाळेभोवती शाळेच्या वरती जो काही भोंगा बसवलेला आहे याबद्दल तुम्ही आम्हाला काय माहिती द्या.
मी S M high school junior college Malgaon मुख्याध्यापक श्री सदाशिव कोष्टी सर बोलतोय. सर्वसाधारणपणे आम्ही आमच्या विद्यालयामध्ये पाचवी ते बारावी असे पाचवीपासून बारावीपर्यंतचे वर्ग आहेत. मुलांच्या अभ्यासासाठी प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी पालकांचं एक तक्रार असायची की मुलं घरी अभ्यास करत नाहीत, त्यासाठी काय करता येईल. मग प्रत्येक सत्रात आम्ही पालक मीटिंगचं आयोजन करत असताना मुलांच्या अभ्यासासाठी घरी काय करायचा हा एक मोठा प्रश्न होता. त्यामुळे डोक्यात आयडिया आली की आपण एक सायरन बसवायचा आणि मुलांना अभ्यासाला जागं करायचं. त्यावेळेला संस्थेचे पदाधिकारी, आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर विजय पाटील सर, अध्यक्ष आदरणीय बाबासाहेबांना बरगाले, सर्व संचालक मंडळ, सचिव यांच्याशी आम्ही चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलं की हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारचा आहे आणि पालकांची संमती आहे आणि त्यामुळं हा उपक्रम आम्ही चालू केला. आता भोंग्याचं नियोजन असं आम्ही केलंय, संध्याकाळी सात वाजता भोंगा होणार. सायरन वाजल्यानंतर मुलांनी, पालकांनी, माता भगिनीने आपल्या घरामध्ये असणारा मोबाईल आणि टी व्ही बंद करायचा आणि मुलांना अभ्यासाला बसवायचं आणि बरोबर नऊ वाजता सायरन अर्थात भोंगा वाजला की त्यांना अभ्यासातून उठवायचं आणि जेवायला बसवायचं त्यांना आणि नंतर झोपी जायचं. म्हणजे किमान दोन तास संध्याकाळी त्या मुलाचा अभ्यास होईल. आणि पहाटे साडेपाचचं टायमिंग ठेवले. साडेपाच वाजता एकदा सायरन वाजल्यानंतर पुन्हा मुलांना झोपेतून उठवायचं आहे आणि त्यांना अभ्यासाला बसवायचं आहे. अशा प्रकारचा हा एक उपक्रम आहे.
मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सत्तावीस ग्रामपंचायतीने हा उपक्रम राबवलेला आहे. मात्र महाराष्ट्रात मला वाटतंय सांगली जिल्ह्यात आणि मिरज तालुक्यात शाळेनं सायरन मुलांच्या अभ्यासासाठी बसवणं ही एकमेव आमची शाळा असेल असं मला वाटतं माझ्या अभ्यासाप्रमाणे. आणि पालकांचा रिस्पॉन्स असा आहे की अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं पालकांनी सहकार्य केलेलं आहे. पालक बरोबर सात वाजता सायरन वाजल्याबरोबर आपल्या घरात असणारा टी व्ही, मोबाईल बंद करतात, मुलांना अभ्यासाला बसवतात आणि बरोबर पहाटे सुद्धा साडेपाच वाजता सायरन वाजल्याबरोबर अभ्यासासाठी मुलांना उठवतात. याचा फायदा फक्त मुलांच्यासाठी झाला नाही, तर मालगावमध्ये जी ज्येष्ठ नागरिक आहेत, काही कामगार मंडळी आहेत, दररोज उठून वेळेवर कामाला जाणार आहेत, पहाटे उठून व्यायामाला जाणारी जी मुलं आहेत किंवा नागरिक आहेत, त्यांना सुद्धा या भोंग्याचा फायदा झालेला आहे असं मालगावातले लोक, पालक लोक आम्हाला दररोज या ठिकाणी सांगतात की या भोंग्याचा खरोखरच चांगल्या पद्धतीनं फायदा झालेला आहे, मुलांचाही झालेला आहे आणि पालकांचाही झालेला आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायला अभिमान वाटतोय की दररोज पालकांचे आम्हाला फोन येतात, आम्ही त्याचं फीडबॅक घेतो की बाबा खरोखरच मुलं उठतात का. तर सर्वसाधारणपणे प्रत्येक वर्गामध्ये आम्ही पहिल्या तासाला मुलांना विचारतो की भोंगा ऐकायला आला का, उठला का, घरात का तुम्ही मोबाईल टी व्ही बंद केला का. तर प्रत्येक मुलं सांगतात की आम्ही मोबाईल टी व्ही पालक आम्हाला बंद करायला लावतात आणि आम्ही अभ्यासाला बसत असतो. तर अशा प्रकारचा एक चांगला उपक्रम S M high school junior college Malgaon या ठिकाणी आम्ही राबवलेला आहे आणि त्याबद्दल आम्हाला थोडासा अभिमान वाटतोय की आमची मुलं अभ्यासाला लागलेली आहेत. धन्यवाद. आणि याबद्दल मी आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि मालगाव ग्रामपंचायत यांचंही मला आभार मानावं असं वाटतं, कारण त्यांनी आम्हाला परवानगी दिली आणि संस्थेनं सहकार्य केलं त्याबद्दल त्या त्यांचे आभार मी मानतोय आणि थांबतोय. धन्यवाद.
धन्यवाद सर. की अ, खरंच या ठिकाणी जे काही शाळेवरती जो काय भोंगा बसवलेला आहे, खरंच एक अतिशय प्रेरणादायी हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे आणि खरंच त्या गोष्टीचा लाभ अनेक विद्यार्थ्यांनाही होत आहे. खरंच एक अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवल्याबद्दल अनेकांच्या लोकांमध्ये एक चांगली भूमिका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. धन्यवाद सर. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.